राम राम हो आबा, राम राम. रामना नाव लिहूत आणि अयोध्याले जाऊत. आहिराणी भाषानी रामायण कविता. एक दिन रामले सांगे सीता, अव भायरी आथा. तुम्ही जावर पगरी काय जपनात, त्या देखा कितला हरणे जपनात. वो माय वो आई धाकलचं हरण कसं तुरु तुरु पै राहणं, त्यांना सोनाना कातडावर मन मन जाई राहणं. तुम्ही दवडाना गड्या धरी लयाना त्याले, त्यांना कातडानी चोई शिद्याना माले. त्यांनी मायनी उपास मारू, आई बाटोड हरण काय करू? बायकोनं सांगायला ऐकणंच पडस, नाही दुसरं फुगेल बोलतं नडस. बिचारा राम ना इलाज खुटना, त्या हरणना मागे पयत सुटना. बिचारा पै पै थकना, मग कोणलेच नाही दिखना. आता ही माऊलीनी रामले फुलाई दिना, तर त्या हरणनी रामले बुलाई दिना. सुकना जपेल नवराले उठाडी दिना, ना हरणा कामा गुताडी दिना. लक्ष्मण म्हणे, वैनजी, आई बाटोड हरण कैसना नडेल होतं, तुमना का चोई वाचून आत्ते आडेल होतं. काय वैनजी शाण्या सुरता तुम्ही आहे काय करी बटण्यात, तुमनं चोईनं नाव करतात बट्या हरणी पयत सुटण्यात. आता मी सांगस ते ध्यानमा धरा, आई रडानं तोफान बंद करा. आई देखा, तुम्हीच सांगा ना, मी कोणी इतके दूर दावान सांगतो का? त्यातले म्हणता या हरण शे त्या ग्यात, आखो तुम्हीच रडा ना त्या शाना सुतान माय शाणे आहेत ना तुम्ही. मी सांगस ते ध्यानमा धरा. आई रडानं तोफान बंद करा. आई आखेल रेगना बाहेर नका इजात, कोणले काही देणं होते मार्च महिन्यात दिजात. हाय बाई ती बाई आम्हाला काय लागत, तिले पटी तसं ती वागस. बिचारा लक्ष्मण जंगलमा पैना, अहो बाटोड साधू बने सनी झोपडीकडे वैना. अहो रावण झोपडीकडे उना. सीता म्हणे, आई आखेल रेगना बाहेर मी येवाव नाही. रावण म्हणे, तुम्ही रेग वलांड्याशिवाय मी भीक लेवाव नाही. सीता म्हणे, मी बाहेर येवाव नाही. रावण म्हणे, मी भीक लेवाव नाही. सीता म्हणे, मी बाहेर येवाव नाही. रावण म्हणे, मी भीक लेवाव नाही. नाना तमाशा शे का? कोण मोडी यासनी लढाई? रावणनी तोफान सुरू कर दिनं, अल्लख निरंजन करीसनी भ्यावाडी दिनं. बिचारी माय सीता रावणना तोफानले भ्याई गई आणि आये भोये रेग वलांडीसनी बाहेर गई. ज्या दिन सीतानं पाऊल रेगना बाहेर पडणं, बस बठ्ठ रामायण आठेच घडणं, बठ्ठ रामायण आठेच घडणं. बोला जय श्रीराम, जय श्रीराम.